नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आज आपण देशातल्या सामाजिक चळवळीमध्ये अग्रगण्य असलेल्या यशवंतराव चव्हाण सेंटरला आहोत आणि आज इथं एका आदिवासी समाजाच्या हितासाठी, आदिवासींच्या भल्यासाठी एक चांगलं चर्चासत्र पार पडलं. Community Action for Nutrition in Tribal Areas of Maharashtra: Framework, Process and Impact असा एक अहवाल इथे आज प्रकाशित करण्यात आला आणि या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन, आयोजन कसं झालं त्या बाबतीत आपण एक छान मुलाखत घेणार आहोत. आपल्यासोबत शैलेश डिकळे सर आहेत. शैलेश सर, नमस्कार.
नमस्कार.
आपलं स्वागत आहे. आजची चर्चा झाली, मान्यवर आलेले आदिवासी भागामध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते, NGOचे प्रतिनिधी होते आणि मग हे चर्चासत्र आपण घ्यावं हे का आपल्याला वाटलं, कसं सुचलं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
वास्तविक पाहता ही प्रक्रिया 2018 साली सुरू झाली, कम्युनिटी ॲक्शन फॉर न्यूट्रिशन, आणि <clears throat> ती महाराष्ट्रातल्या 10 आदिवासी तालुक्यांमध्ये 7 जिल्ह्यांमध्ये राबवली गेली. तर या प्रक्रियेमध्ये स्वयंसेवी संस्था म्हणजे पोषण हक्क गट नावाच्या गटामध्ये सामील असलेल्या स्वयंसेवी संस्था या सहभागी होत्या. त्यांनी स्थानिक पातळी तर कम्युनिटी ॲक्शन फॉर न्यूट्रिशन ही प्रक्रिया महाराष्ट्रातल्या 10 तालुक्यांमध्ये राबवली गेली, 7 जिल्ह्यांमध्ये राबवली गेली आणि याच्यामध्ये सहभागी असलेल्या ज्या संस्था संघटना होत्या त्यांनी त्याचे कार्यकर्ते आज खास करून या कार्यक्रमाला आले होते. तर या प्रक्रियेला महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाचं सहकार्य लाभलं होतं. तर त्यांच्या सहकार्यातनं राबवलेलं तर ह्या कम्युनिटी ॲक्शन फॉर न्यूट्रिशन राबवलेल्या प्रक्रियेमध्ये काही सकारात्मक सुधारणा दिसून आल्या आणि त्या सकारात्मक सुधारणांचा एक अहवाल आम्ही तयार केला. या सगळ्या अख्ख्या प्रक्रियेमध्ये माहिती गोळा केली गेली, डेटा गोळा केला गेला, ज्याच्यामध्ये लहान मुलांचं पोषणाची स्थिती काय आहे ही माहिती त्याच्यात होती आणि त्याचा 108 पानी अहवाल आम्ही तयार केला आणि ह्या अहवालाचं प्रकाशन आज 3 नोव्हेंबर रोजी करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्तानेच आम्ही इथं आज जमा सगळे झालो होतो. महाराष्ट्रातल्या 10 तालुक्यांमधनं कार्यकर्ते आले होते. तसेच पुणे मुंबईमधले जे पोषणाच्या संदर्भात आणि आरोग्याच्या संदर्भात काम करणारे कार्यकर्ते ते सहभागी झाले होते. तसेच मुंबईतील काही आरोग्यामध्ये काम करणारे एक्सपर्ट मंडळी, राजमाता जिजाऊ मिशनमध्ये काम करणारे डॉक्टर राजू जोधकर, डॉक्टर रवी दुग्गल ही मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाली होती.
सर, आजच्या चर्चेचं काय फलित आहे आणि पुढची तुमची कार्याची दिशा काय राहणार आहे, काय सांगा?
आजच्या चर्चेचं फलित हे की एकतर ही आकडेवारी, हा झालेला बदल हा तसा प्रसिद्ध आम्ही केला नव्हता, कारण ही सरकारसोबत राबवलेली प्रक्रिया असल्यामुळे जोपर्यंत थर्ड पार्टी इव्हॅल्युएशन होत नाही तोपर्यंत हा डेटा आम्ही पब्लिकली मांडू शकत नव्हतो. तर आज TISSनी हा अहवाल आत्ता नुकताच प्रसिद्ध केलेला आहे. 2024 साली ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आणि 25मध्ये हा अहवाल टेबल केला गेला गाभा समितीला. आणि आता त्या अहवालातनं जे काही आकडेवारी म्हणजे टाटा इन्स्टिट्यूटनी जो अभ्यास केला त्याच्यातनं पण सकारात्मक मुद्दे पुढे आलेले आहेत, सकारात्मक झालेले बदल पुढे आलेले आहेत. तर या निमित्तानं हे सगळे आकडे जे काही सुधारणा झाली आहे लहान मुलांच्या पोषणाच्या संदर्भातली ती समाजासमोर ठेवावी आणि ही प्रक्रिया कशा पद्धतीने घडली हे समाजासमोर ठेवावं, हा हेतू आजच्या चर्चेचा होता.
शैलेश सर, आमच्या संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपल्या पुढच्या सामाजिक कार्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. प्रेक्षक हो, आपल्या प्रतिक्रिया या मुलाखतीच्या बाबतीत अवश्य कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. शैलेश सर, धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद तुम्हाला पण. Thank you.
धन्यवाद. जय शिवराय.